एक व्यावसायिक त्याच्या मेसेजमध्ये अडकला आहे जे त्यानं डिलीट केलं होतं. पत्नीच्या अनुपस्थितीत हा व्यावसायिक काही वेश्या व्यावसायिकांकडे गेला आणि नंतर त्यांना मेसेजही पाठवला. पत्नीला याची माहिती मिळू नये यासाठी त्यानं मोबाईलमधील सर्व मेसेज डिलीट केले. मात्र असे असतानाही त्याचं गुपित उघड झाले. पती पत्नीचं नातं खूपच नाजूक असतं. या संपूर्ण नात्याचा पाया विश्वासावर आहे. असंही म्हणतात की पती पत्नी हे गाडीच्या चाकासारखे असतात. त्यांच्या परस्पर विश्वासाच्या जोरावरच आयुष्य पुढे सरकते. पण जेव्हा या नात्यात तिसरी व्यक्ती येते तेव्हा सर्व काही उद्ध्वस्त होते. हा विश्वास एकदा तुटला की लाखो प्रयत्न करूनही तो पूर्ववत होऊ शकत नाही. अशीच या व्यावसायिकाची कहाणी आहे, ज्यानं आपल्या सुखी जीवनावर स्वतःच्या हाताने विष कालवले. लग्नानंतर या उद्योगपतीच्या आयुष्यात सर्व काही ठीक चालले होते. त्याची बायकोही खूप प्रेमळ होती. पण एके दिवशी सगळंच बदललं. पत्नीच्या अनुपस्थितीत या व्यक्तीने काही कॉल गर्लशी संपर्क साधला आणि त्यांच्याजवळ जाऊन अश्लील चाळे केले. इकडे त्याची बायको त्याला आपलं सर्वस्व मानत होती आणि दुसरीकडे हा माणूस कॉल गर्लसोबत मस्ती करत होता. पती तिचा विश्वास कसा तोडत आहे याची पत्नीला कल्पना नव्हती. तिचा नवरा इतका धूर्त होता की त्याने पत्नी परत येण्यापूर्वीच मोबाईलमधील सर्व मेसेज डिलीट केले. मात्र नवऱ्याचा हा धूर्तपणा त्याच्या पत्नीच्या हाती लागल्याने त्याचे सर्व गुप्त संदेश पकडले गेले. वास्तविक या व्यक्तीने आपल्या मोबाईलमधील सर्व मेसेज डिलीट केले होते, परंतु त्याच्या पत्नीने फॅमिली कॉम्प्युटरवर त्याचे मेसेज पाहिले. मेसेज पाहताच पत्नी हादरली. तिचा विश्वासच बसत नव्हता की ज्या नवऱ्यावर तिचं खूप प्रेम होतं तो तिचा विश्वास कसा तोडू शकतो. पत्नीने त्याच्या कृत्याबद्दल माफी मागितली, परंतु पत्नीने ठरवलं की ती यापुढे या माणसासोबत राहणार नाही. पत्नीने घटस्फोटासाठी न्यायालयात याचिका दाखल केली. दुसरीकडे या व्यावसायिकाने मोबाईल कंपनीविरुद्ध 5 मिलियन पौंडचा दावाही दाखल केला. तो म्हणतो की मेसेज डिलीट करूनही त्याच्या पत्नीला त्याचे मेसेज तिच्या कॉम्प्युटरवर सापडले. हे त्याच्या गोपनीयतेचं उल्लंघन आहे. टाइम्सच्या बातमीनुसार इंग्लंडमध्ये राहणाऱ्या या व्यक्तीने आपल्या आयफोनवरून कॉल गर्ल्सना पाठवलेले मेसेज डिलीट केले होते. मात्र हे सर्व मेसेज कुटुंबाच्या IMAC कॉम्प्युटरवर होते. आपले नाव गुप्त ठेवणाऱ्या या व्यक्तीनं सांगितले की केवळ अलीकडील मेसेजेस नाही तर काही जुने मेसेजही त्याच्या पत्नीने वाचले होते. ती व्यक्ती म्हणाली, जर तुम्हाला मेसेज डिलीट झाल्याचं सांगण्यात आले तर आम्ही असे समजू की मेसेज खरोखर डिलीट झालाय. हे सर्व खूप वेदनादायक आहे. ज्या प्रकारे माझ्या पत्नीला माझे संदेश आले त्यानंतर सर्व काही तुटलंय. जर माझ्या पत्नीनं ते संदेश पाहिले नसते तर कदाचित माझं लग्न पण वाचलं असतं. घटस्फोट ही अतिशय एक तणावपूर्ण परिस्थिती आहे आणि त्याचा परिणाम संपूर्ण कुटुंबावर होतो. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू DSD वर्ल्डच्या पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.